मी पाठीमागच्या आठवड्यात ज्यावेळेस राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली त्याच वेळेस उपसमितीला बोललो होतो की तुम्ही विषय असलात तर मला आंदोलन करावं लागलं पुन्हा बोलू नका की आंदोलन उभा राहिलं आणि मग मी असं तुम्हाला परेशान होईल इतकं मोठं आंदोलन करत तर त्यावेळेस ते त्यांनी सांगितलं ता होतं आजच आम्ही विषय घेतो आणि त्या दिवशी मला वाटतं पाठीमागच्या आठवड्यात त्यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सगळा आढावा घेतलाय त्याचा अहवाल बनवणं सुरू आहे आणि नाही तरी पण त्याच्या पुढचं सांगतो की मी बैठकाला लगेच सुरुवात करतो आता थोड्याच दिवसात म्हणजे पुढच्या महिन्यात शक्यतो सोलापूर जिल्ह्याची तक मोठी बैठक लागणार आहे अशीच पश्चिम महाराष्ट्र सांगली सातारा कोल्हापूर पुणे हे सगळ्यांच्याच बैठका आता मी घेतोय की तुम्ही लवकर सातारा संस्थांचा गाऊंचा मिरजचा कोल्हापूरच्या संस्थांचा गॅजेट याचा, याचा जी आर काढा नसता आंदोलन होईल यासाठी आता तातडीनं मला वाटतं पुढच्या महिन्यापासून आम्ही आता जिल्हावार बैठका सुरू करा त्याच्यातली मिळालेली माहिती अधिकृत मी बघितले नाही पण प्रश्न विचारला म्हणून एक अंदाजे सांगतो की सातारा संस्थांच्या गॅजेट इयर मध्ये पंधरा लाख नोंदी असं म्हणणं आहे मी आणखीन तर आव्हाला बघितलं बघितल्या नंतर अधिकृत तुमच्या समोर पण येईल पंधरा लाख जर त्याच्यात नोंदी असतील तर, तर बेचाळीस लाखापेक्षा जास्त पश्चिम महाराष्ट्राला मराठा आरक्षण की तुमच्या पण हात्याचा कड दुसऱ्या बाजूला अजित पवारांचं विमान अपघातामध्ये दुखून निधन झालं आणि त्यांच्या मृत्यूविषयी त्यांचे पुतणे रोहित पवार शंका उपस्थित करतायत त्यांनी एक चांगलं प्रेझेंटेशन दिलं की कसं हा घातपात घडवला जाऊ शकतो कुठंतरी हा धोका आहे समाजाला काय असत बर का एक तर त्यातलं मला माहित नाही त्याच्यामुळं अधिकृत बोलू नये पण शंकाच असतील तर चौकशी करायलाच पाहिजे आणि मराठा समाजाला धोका नाही मराठा समाज एवढा सोपा थोडा एवढं सोपं थोडं आहे पण एक गोष्ट खरी आहे की मराठा समाजाने आता जागा होणं सुद्धा खूप गरजेचं आहे सावध राहणं पण गरजेचं आहे आणि आपल्यासाठी काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी समाजाने उभा राहिलं पण पाहिजे समाज उभा राहिला तर पुढच्या षडयंत्र करण्याला आपण मोडून टाकू शकतो नसता मग आपले काम करणारे ते मोडून टाकतील समाजाने ही गोष्ट गोष्ट कायमीचा विचार करणं गरजेचं आहे नसता कोणी काही बोलला की खरं असंख्य काय व्हावा आणि मग कसं काय व्हावा संभ्रमच मराठा समाजाने राहायचं नाही आपल्यासाठी काम करणाऱ्या पक्षातला माणूस असो किंवा समाजातला असो त्याच्या पाठीमाग खंबीर उभा राहिलं पाहिजे अहो ते खून करून नाही केला म्हणते मराठा समाजावर कधी डोकं लावणार आहेत का नाहीत आपल्या याच्यात कोणी सोशल मीडियाला बोललं की लगेच आपण सम्रामात जातो काय असं भाव अरे काय याच काय काय नाही त्यांचा जरा खून करून ते म्हणते केला नाही मग आपल्या लोकांविषयी जर कोणी सोशल मीडियात मीडियात बोलायला गेलं ना तर मराठा समाजाने ताकदीने एका बाजूने बळ दिलं पाहिजे तर आपण लढाया जिंकू शकू